औंढा नागनाथ इथं शंभूनाथ प्रकट दिनानिमित्त दिनांक पाच जानेवारी शुक्रवारी दुपारी दोन वाजता नागेशाम दारुकावणे या ज्योतिर्लिंगाच्या औंढा नागनाथ शहराला नगर प्रदक्षिणा करण्यात आली आहे. ही नगर प्रदक्षिणा शंभूनाथ संस्थानचे नागा नाथा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली होती. यामध्ये भाविक भक्त हातामध्ये भगवे ध्वज घेऊन तर महिला डोक्यावर कलश आणि तुलसी कलश घेऊन मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. हर हर गंगे ओम नमः शिवाय या गजरामध्ये औंढा नगरी दुमदुमली होती. सदरील यात्रा शंभूनाथ संस्थान राज्य रस्ता बाजार मैदान हेगडेवार चौक राज्य रस्ता कमान मार्गे काढून शंभूनाथ संस्थान इथं विसर्जित करण्यात आली. यावेळी महाप्रसाद भाविकांना वाटप करण्यात आलं. दरम्यान पोलीस निरीक्षक जी एस राहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मिथुन सावंत, जमादार रविकांत हरकळ यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. N T V news Marathi, Hingoli.